चलो मी चल जातो, चला.
कसलं चार्ज?
नाही तरी उजड थांब. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या NGaonkar Vlogs या चॅनलमध्ये. तर दरवेळीप्रमाणे तडकाफडकी निर्णय झालेला आहे आणि आम्ही आता फायनली चाललोय अं, एका थरारक trek ला, स्टेला चाललोय आणि आम्ही निघतोय ते म्हणजे खूप डेंजर आहे. दहा वाजता निघालोय आम्ही आणि कलावंतीनला जाणार आहे आता. त्या जंगलातून आपल्याला जायचं आहे. <laughs> तर कसं काय होतंय ते बघूया आपण. रोहन घाबरलाय जरा, थोडासा घाबरलाय ना?
नाही नाही
नाही, बघूया ते गेल्यावर. ठीक आहे. तर trek मध्ये पूर्ण मजा येणार आहे, ब्लॉग पण मस्त होणार आहे कारण की आपले सगळे मित्रच आहेत, फुल एकदम एंटरटेनमेंट आहे. त्याचसोबत तुम्ही Kalavantin गड कसा आहे ते पण बघा. तर चला न टाइमपास करता व्हिडिओला स्टार्ट करूया. आता आपण कैवल्यला घेणार आहे, संकेतला घेणार आहे, सौरभला घेणार आहे आणि मग निघणार आहे. ठीक आहे, तर चला निघूया.
या माणसाकडे
आई बोली ही गोन घेऊन जायची वरती,
अरे ये ये लाजू नको, ये ये लाजू नको.
ही गोन घेऊन जायची वरती, ही गोन घेऊन जायची म्हटले वरती.
काय बोललं? कोणती ही?
ही काय ही गोन घेऊन जायची.
ही
उतरवला का?
आता आम्ही आलोय सीएनजी भरायला.
बोलतो मी बादशासारखा बसून राहणार.
मोठा बादशाहवाला उतरवला ना,
आलाय तू भरून दुबई वरून,
घेऊन शायनिंग वर याची.
डीओ वरती दुबईवाला समजतोय.
ए, काय बोलले?
चला फुल एन्जॉय करत आम्ही आता निघालोय कलावंतींच्या दिशेने. कसा होणार trek ते आता बघूया.
त्याच्यावर लक्ष ते भरताय भरताय का बरोबर?
तर मित्रांनो आता ना अकरा साडे अकरा वाजायला आलेत आणि आम्ही अजून डोंबिवलीतच आहे. आणि हे कसं काय करणार त्यांनाच माहिती आहे. बघा आता काय घेत आहे. गणपती बाप्पा
मोरया मोरया जय.
मंगल मूर्ती उंदीर मामा की. चला.
रोडला घे ना.
मुताला थांबवले
सुमसान आहे रे, एकदम सुमसान आहे, सुमसान रस्ता आहे.
हम्म
आणि इथे पोरं मुतणार आता.
हे खाय पुढे मांजर आहे, मांजर आहे, ते बघ मांजर आहे पुढे.
ए नका जाऊ, उतरू नका, ए उतरू नका, ए उतरू नका, ए नको, ए नको उतरू, थांबा ए, अरे नका उतरू.
पण सेम रस्ता आहे.
तर मित्रांनो आता ना एक वाजायला आलाय आणि आम्ही जरा था इथं मध्येच थांबलोय सुमसान रस्त्यावर.
मित्रांनो खोटा बोलतोय, साडेबाराच झालेत.
एक वाजायला आलाय बघ जरा किती वाजले बघ, साडेबारा वाजले.
टाइम बघ, साडेबारा.
<laughs>
मित्रांनो खोटा बोलतोय.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
म्हणजे असं वाटलं ते मला की एक वाजायला आलाय. तर कुठच्या सुमसान रस्त्यावर आम्ही थांबलोय आता इथे थोडं खाली व्हायला.
ए मी आत बसू तिकडे. रात्रीचा कसला वनवा तुझा. इकडे बसतो कोपऱ्यात, या कोपऱ्यात बसतो, इकडे बस.
आता बघूया आम्ही काही किती बेस विलेज पर्यंत किती वाजता पोहोचतोय ते तुम्हाला दाखवतो पुढे. हे संकेत हवं, हे संकेत बिबट्या हवं, हे हवं, हे साहेब बिबटे.
फालतू.
ठाकूरवाडी बेस विलेज आहे.
तर आता हे बघा ठाकूरवाडी दिसतंय, तिकडून आपल्याला लेफ्ट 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 लेफ्ट
Kalavantin दुर्ग त्याच्या बाजूला, अरे ठाकूरवाडीच्या बाजूला लिहिले बघ Kalavantin दुर्ग माची प्रबळ रिक्षा स्टँड व वर्दोळी.
कुठे लिहिलंय रे?
अरे हा बघ मोठा बोर्ड सगळ्यात.
Kalavantin दुर्ग prabhalmachi रिक्षा स्टँड. तर एक वाजत आलाय आता आणि आम्ही आम्ही आता आलोय Kalavantin प्रबळगडच्या बेस विलेजला.
येऊ दे येऊ दे.
तर इथे बघा आधीपासूनच गाड्या लागल्या आहेत, पब्लिक गेली आहे वाटतं वरती अर्धी. तर चला आत्ता मी एक वाजता trek स्टार्ट करते, कसा होणार आहे काय होणार आहे यात व्लॉगमध्ये कंटिन्यू बघत राहा, सगळं दाखवत राहीन तुम्हाला. संकेत, कसा होणार आहे trek?
काय बोलतो?
trek कसा होणार आहे?
एक नंबर झकास झकास.
हा नक्की
मग अशी मजा येणार आहे बघा.
बघूया आता, बिबट्या भेटायला नाही पाहिजे फक्त.
चांद चांदण्या पण दिसत आहेत, चांदण्यात बिबट्या भेटून दे फक्त, बस मजा येईल मग.
हे बघा, जर तुम्ही कलावंतींवर आला असाल तर तुम्हाला माहिती असेल आपण आता कुठपर्यंत पोहोचलो. बघा इथे तुमच्या सांगण्याप्रमाणे पाच ते दहा मिनिटात नाश्ता, चहा, थंड फ्रेश बनवून मिळणार.
हे मागे बघ सीन आहे.
पाहिजे ते इकडे तुम्ही त्यांना सांगू शकता. नमस्कार, आज निघालो होतो एका अशा भटकंतीला ज्याची तुम्हाला सर्वांना माहिती असेलच. हो, आम्ही निघालो होतो Kalavantin Prabhalgad या किल्ल्यांवर, त्यांना पूर्ण जाणून घ्यायला व ते तुमच्यापर्यंत पोहोचवायला. रात्री साडेबाराच्या दरम्यान आम्ही प्रबळ माचीकडे आमची वाटचाल चालू केली. तर हे बघा आता आपल्याला तिसरा स्टॉप लागलाय, म्हणजे हा इथे झोपाळा आहे बघा, हा झोपाळा त्या ह्या साईड ह्या घराच्या साईडनी आपल्याला जायचं आहे आता. तर आत्ता आपण आलो आहे इथे, थोडं हॉटेल टाईप दिसतंय आपल्याला, पायऱ्या पण लागल्या आहेत. अजून असेल दहा पंधरा मिनिटाचा असेल ना रे, अडीच वाजलेत, अडीच, रात्रीचे अडीच वाजलेत.
वेटिंग
काय फोटो आहे, काय म्हणणं आहे?
हे बघा इथे हे जे बाथरूम्स आहेत तिथून आपल्याला या साईडनी सरळ जायचं आहे प्रबळ माचीकडे. तर मित्रांनो हे बघा आजूबाजूला जरा तुम्ही आपल्याला दम लागले की आपण बसतो ना, तर आजूबाजूला जरा बघून बसा, कारण की हे बघा काय आहे, तुम्हाला सांगायची वेगळी हे नाही आहे गोष्ट, म्हणजे सांगायची वेगळी गरज नाही, पण बघा काय आहे ते जरा आजूबाजूला बसताना.
रोहनला दाखव ना, बोल ना, आता ते साप टच करून गेला. एक रुपयावाला पेप्सीचं कागद आहे, काय
हम्म हा, हे बघा आता दिसत असेल.
पेप्सीचं कागद आहे तो एक रुपयावाला.
हम्म, ठीक आहे, जरा जपू ना. तर मित्रांनो हे बघा फायनली आपण आलेलो आहे प्रबळ माचीला. इथे आपण स्टे करणार आहोत. हे असं हॉटेल टाईप आहे, हे जे दिसतंय तुम्हाला ते हॉटेल टाईप आहे. हे बघ इथे टेंट पण लावलेत. तर आपण आता जागा शोधून टेंट लावूया. आणि हा बघा हा जो दिसतोय टोकेरी तो आहे Kalavantin. इथे आता टू फॉर्टी फाय होत आलेत आणि आता आम्ही इथे आता टेंट लावायला चालू करतोय.
तू मोठा टेंट लाव आधी.
दोन्ही टेंट लावतोय प्लेन जागा बघून.
टेंट काढणार
टेंट लागून झाल्यावर तुम्हाला दाखवतो.
मी शोधतो मोठा टेंट. तो मोठा नाही आहे, सेमच आहे.
सौरभ, संकेत, कैवल्य हा संकेतचा मित्र.
तीन
आणि हा
संकेतचा मित्र म्हणजे नाव माझं गुरु बाबा.
एक मिनिट, गुरु गुरु हा. आणि हा थकलेला माणूस, पूर्ण थकलाय थकलाय. काय करू आणि काय नको असं झालंय त्याला. इकडे बघ रे, एकदा तोंड दाखव जरा. रोहन रोहन. चला टेंट लावून घेऊया पटापट.
कुठे पण ठेव असं असं ठेव.
तर फायनली टेंट लावलाय आपण. हो भाई, <laughs> कैसा लग रहा है?
हा असे लोक थांब थांब.
यो, आ, लागतंय रे दगड.
नीना द्या संकेत बोलतोय असा झोप.
हे असं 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 असं.
या असा कुठे. चला चला, ऍडजस्टमेंट करा कशी ती आणि झोपा गपचूप. थोडं प्रोटीन आणि खातोय आम्ही फळं वगैरे. आणि आज लागला लगेच झोपायला. मला पण दे जरा काहीतरी. एकटा एकटा काय खातोय? बटाटा काय आहे?
हा तिघांचा आहे आमचा. तिघ आम्ही एकदम पद्धतशीर आहे, सगळं आहे.
ही असते मजा नाईटला इथे trekking करायला. आम्ही सगळे आता एन्जॉय करतोय. एस के आणि ढापण्यानी नाही आलेत, तर त्यांच्या लाईफमधलं एक छोटासा जो मोमेंट असतो आपल्या मित्रांसोबत फिरायचा, तो त्यांनी कमी केलेला आहे आणि आम्ही इथे येऊन तो वाढवलेला आहे. तर एन्जॉय करतो मोमेंट हे आणि थोड्या वेळाने बघूया अजून काय काय आपण करतोय. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे तीन वाजून गेले आहेत आणि आता मी झोपलेलो आहे.
नरेंद्र मोदी नंतर हाच आहे ना?
झोपतोय तरी सुद्धा बक्षुदी चालले पोरांचे. टेंट उघड, हे उघड, हवा नाही येते, ते नाही येते.
ते उघड आहे.
ए ढकाचे, नरेंद्र मोदी नंतर हाच आहे ना मित्रो?
हा हा
चला चला झोपूया. सकाळी पाच वाजता उठूया आणि जाऊया kalavantinला.
काय? हा काम करतो. हा
Two hours later.
चला, गुड मॉर्निंग पब्लिक.
क्यों आया हूँ?
चला हे सकाळ झाली, उठा चला. पाच वाजता जाणार होते, सहा वाजले.
सव्वा पाच आला मारला.
आणि ह्याच्या बाजूला बाबा कधी झोपू नका, असा घोरून कान दुखायला केलं लागला एक, एवढा घोरलाय ना बाबा बाबा बाबा. बिबट्या पण एवढा हे करत नसेल.
ए तुमच्या उजव्या साईडला कोपऱ्यावर कोण झोपलेला रे?
अजून पण बाहेर काळोखच आहे. चला हे पटापट निघूया चला. बाबा बाबा वारा बघा काय सुटला आहे. कुडकुडायला होतंय, कुडकुडायला. डेंजर थंडी आहे. बाहेरचा माहोल बघा.
टेंट आहे ना.
अजून सकाळचे सहा वाजले तरी काळोखच आहे, थंडी वाजते. हा बघा kalavantin. आणि आम्ही अजून निघालो नाही, बाकीचे निघाले हळूहळू.
आम्ही निघालो नाही हे कशा सांगतोय.
हे सांगायची गरज आहे, आम्ही निघालो नाही.
तू झोपून राहिलास ना म्हणून.
मला काय नाही, जाऊ पुढे मी इथे झोपेल बस.
तर आता सकाळी सहा वाजता आम्ही आता स्टार्ट केलंय अं, कलावंतीवर जायला. थंडी असली बेकार आहे बाबा, कुडकुडायला होतंय. चला जाऊया.
बघ ना, सगळ्यांनी जॅकेट नाही तर स्वेटर घातला, टी शर्ट वर फिरतोय.
हे बघा हॉटेल सोहम आहे, त्याच्या ह्या साईडने आपल्याला जायचं आहे कलावंतींकडे. आणि हा बघा kalavantin, बघूया कसा होतोय आपला trek. तर आता हे बघा ह्या साईडनी कलावंतीनला जायला आणि ह्या साईडला प्रबळगड आहे राईट साईडला. तर बघूया, हे आता बोलतोय प्रबळगडला पहिले जाऊया, कारण की पब्लिक भरपूर आहे आणि आम्ही जाऊन पण आलोय कलावंतीनला. तर प्रबळगड आम्ही बघितला नव्हता, तर चाललोय आम्ही पहिले प्रबळगडला.
चला मित्रांनो, तर प्रबळगड बघूया.
kalavantin हा किल्ला सगळ्यांनीच पाहिला आहे व त्याची माहितीसुद्धा सगळ्यांना आहे. तर आम्ही आमचा निर्णय बदलला आणि वाटचाल चालू केली प्रबळगडावर. किल्ले मुरंजन उर्फ प्रबळगड हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. या किल्ल्याची उंची तेवीसशे फूट असून हा गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला आहे. किल्ल्याच्या जवळचे गाव हे ठाकूरवाडी आहे. प्रबळमाचीवरून दोन वाटा जातात. एक जाते ती kalavantin सुळक्याकडे, तर दुसरी आता ही आपण जातोय ती म्हणजे प्रबळगडाकडे.
ही खिंड इथे,
हे बघा प्रबळगड वर जातोय आता आम्ही.
इकडनं खिंड आहे,
कुठून आहे ही मधली?
इकडनं आहे. हा
ठीक आहे चला जाऊया.
चला गाईज, होऊया पुढे.
कला कलावंतींवर खूप गर्दी आहे म्हणून आम्ही पहिलं प्रबळगड करतोय आता.
ते पाहिजे
चला जाऊया.
सनराईज झाला.
kalavantin बघा, kalavantin गर्दी बघा किती आहे. ऑलरेडीच माणसं पोचली आधीच. तर आपण चाललो प्रबळगडला. गडावर पाहण्यासाठी एक गणेश मंदिर आहे, तसेच तीन पाण्याच्या टाक्या सुद्धा आहेत. मात्र ही टाकी शोधण्यासाठी व गडावर फिरण्यासाठी पाणी आवश्यक आहे. कैवल्य कसं वाटतंय?
काय?
हा काय आलं रोहन तुला?
हा, ऑल राईट.
ऑल राईट ना? मग चल ये पटापट. तर मित्रांनो मला असं वाटतंय माझ्या म्हणजे इमॅजिनेशननुसार की हा ना दरवाजा असावा आणि इकडच्या ना अशा पायऱ्यांच्या म्हणजे तुटलेला असं वा तिकडे खाली पडलेल्या होत्या, तर ह्या अशा पायऱ्या असतील. आणि हा बघा हा दरवाजा असेल असं तर वाटतंय मला. खूप वेळ झाला आम्ही trek करतोय, कलावंतींपेक्षा खूप आहे इथे चालायला इन्क्लाइन पूर्ण. तर आम्ही स्टार्ट केलेलं सहाला, आता साडेसात वाजले, दीड तास चालतोय आम्ही. तर चला आता आलो आहे त्या मेन अशा दरवाजापर्यंत असं वाटत आहे. पुढे जाऊन बघू अजून काय काय बघायला भेटतंय प्रबळगडावर. ठीक आहे चला.
हम्म या बघा, या बघा, ते पायऱ्या स्टार्ट झाल्यात आणि इकडून म्हणजे तू म्हणजे पूर्ण तुटत गेल्यात पायऱ्या आणि खाली पडल्यात अर्ध्या पायऱ्या. तर चला जाऊया आता वरती. तर आत्ता आपण पोचूच किल्ल्यावर. आता थोडंसं काहीतरी काकडी वगैरे खाऊ, लिंबू सरबत वगैरे, कोकम सरबत. काय पिणार आहे रे? हा तू काय?
काही चालेल. Energy drink.
चला बघा मित्रांनो, आपण असे आलो ना इथे या साईडनी, इथे आपण सरळ एक जाणारा रस्ता आहे आणि एक ना हे बघा हे लिहिलंय ना इथे, इथे बुरुजाकडे जाणारा रस्ता, कोणतातरी बुरुज आहे इथे, ते इथून बुरुजाकडे जाणारा रस्ता तर आहे, पण आता इथे आमचे बरोबर जे होते संकेत वगैरे ते इथे गेले आहेत. तर चला आपण आता इथे जाऊया. मित्रांनो प्रबळगड किल्ल्याचा विस्तार एवढा मोठा आहे ना की पूर्ण दोन दिवस लागतील तुम्हाला फिरायला, कारण की तिकडे बुरुजाकडे जाणारा एक रस्ता आहे, त्या रस्त्याला आम्ही गेलो नाही. तुम्हाला बुरुज दाखवतो नक्की कुठे येतो आधी. हे बघा दिसला तर बघा, हा बघा हा जो दिसतोय हा बुरुज आहे. हा हा बघा पूर्ण असा इथून फिरून ते तिकडे जायचं आहे, एवढा लांब आहे. खूप खूप मोठा आहे किल्ला, खूप. आम्ही आम्ही कलावंतीनला तर गे जाऊन आलेलो, प्रबळगडला नव्हतो आलो म्हणून हा आम्ही किल्ला जायचं ठरवला आणि त्या किल्ल्यावर येऊन म्हणजे असं खूप चांगलं वाटतं. आणि आता इथून आम्हाला व्ह्यू भेटणार आहे कलावंतींचा. ठीक आहे,
आणि येताना येताना कॅश घेऊन या थोडे तरी.
हां कॅश पाहिजे, कॅश ठेवाच जरा, कारण की इथे वरती आल्यावर आहे लिंबू सरबत वगैरे पण भेटेल आपल्याला प्रभागडवर येताना.
आणि इलेक्ट्रोलाइट्स पावडर भेटते ती आणा.
ठीक आहे, तर चला आता जाऊया त्या व्ह्यू, तो व्ह्यू बघायला कलावंतींचा. ठीक आहे, खत एक नंबर, एक नंबर. इथे आलो पाहिजे होतो असं वाटतंय आता. एक नंबर व्ह्यू आहे हा बघा, दाखवतो आता तिकडे Kalavantin तुम्हाला, आत्ता व्ह्यू दाखवतो तुम्हाला. खतरनाक रे, काय आहे रे, वाव. हे बघा Kalavantin बघा, एक नंबर वाटतंय,
आपण त्याच्यापेक्षा पण वर आहे.
हा.
कसलं वाटतंय बघ. तर आता ना आम्ही prabhalmachiच्या एंडवरून, prabhalmachi नाही सॉरी, प्रबळ किल्ल्याच्या एंडवरून आता आम्ही चाललोय
आपल्याला आता पण तिकडे जायचं.
बुरुजाकडे.
बुरुजाकडे. नको आहे, खूप आहे तो लांब, दीड तास लागतो, दीड तास.
पण आता दुकानाकडे चाललोय.
हा दुकानाकडे ना आता कलावंतीला जातोय आम्ही.
दुकान.
नाही, Kalavantinला नाही जायचं.
ए अरे चला रे यार, चल चल चल.
आम्ही नाही तुझा. नाही नाही.
अरे जो आलाय तो तरी पूर्ण बघ आधी.
Kalavantin किती लांब आहे मित्रा, दमलेत पोरं इथे, तूच लास्टला
नाही नाही जवळ आहे, नाही नाही चला चला.
अरे हा प्रबळगडचं पूर्ण फिरून
आलायस.
हे बघा इथून आता आम्ही आलोय अं, कलावंतींचं जे दिसत होतं तिकडे माची होती पुढे एकदम लास्ट एंड, तर तिकडून आता रिटर्न आलो आम्ही आणि आता या बोर्डच्या इथून आम्ही आता इथे चाललोय.
इकडे मंदिर आणि बुरुज आहे.
मंदिर आहे का? बुरुजला जायला पण दीड तास लागेल बोलले ते, खूप लांब आहे.
ठीक आहे, चला. Kalavantin नको बोलताय ते, बघूया काय कसं काय होतंय ते. तर आता तिकडची जी मगाशी तुम्हाला पायवाट दाखवली ती फॉलो करत आम्ही आता आलोय
खिडकीतनं जाणार.
एंट्रन्स नाही हा.
आणि आम्हाला दिसलंय ते राजवाडा. हा बघा प्रबळ किल्ल्यावर.
ही काय सदर
आतमध्ये दाखवतो तुम्हाला राजवाडा कसा आहे ते.
किल्ल्याचा इतिहास सांगायचा झाला तर हा किल्ला चौदाशे पंच्याऐंशीच्या सुमारास बहमनी सरदार मलिक अहमद यांनी आपल्या कोकण मोहिमेत हा किल्ला जिंकून घेतल्याची नोंद आढळून येते.
अतिशय पडीक अशा स्थितीमध्ये आता पूर्ण म्हणजे किल्ल्याच्या तुम्ही आजूबाजूला जी झाडे त्याच्यावरून समजू शकता की किल्ल्यावर जास्त म्हणजे लोक येत नाही.
हा.
मोस्टली प्रबळगडवर कोणी येतच नाही.
आणि मला तर नाही वाटत आहे की असा हा राजवाडा असावा, नाही ना?
नाही रे, या मला वाटतं ज्या खोल्या असतात नाही का, त्या खोल्या त्या.
हा,
बाहेर हे राजबोर्ड लावलं.
पण बाहेर तर लिहिलेलं आहे की राजवाडा आहे, बाहेर पण लिहिलंय.
हा किल्ला दीर्घकाळ अहमदनगरच्या निजामशाहीच्या ताब्यात राहिला असावा. किल्ल्याचा नंतर उल्लेख सोळाशे पासष्ट साली मोगलांनी शहाजीराजेंवर केलेल्या स्वारीच्या वेळी येतो. सोळाशे चौसष्ट साली किल्ले पुरंदर तहच्या तेवीस किल्ल्यांमध्ये या किल्ल्याची सुद्धा नोंद आहे.
ह्या ह्या जंगलाच्या आधी असं सांगण्यात होतं की ही झाडी आहे ना, ही एवढी होती की इथे सूर्यप्रकाश नव्हता येत.
खूप आम्हाला वाटलं की काय नसेल. हम्म हम्म
आता पण खूप कमीच येतोय.
आता पण कमीच होतो तसा, पण मस्त आहे, बघण्यासारखं आहे खूप काय काय. आपल्याला वाटलं की एवढं काय नसेल किल्ल्यावर, पण खूप अशा काय काय इमारती आहेत. राजवाडा, परत अजून काय बोललास तू, सदर ना, सदर आहे. तर बघूया चला अजून पुढे काय आपल्याला बघायला भेटतंय का नाही ते बघूया. किती इमारती आहेत बघा. म्हणजे आता मला चौथी इमारत लागली आहे, पण ते काय आहे ते आम्हाला नक्की माहिती नाही, म्हणून आम्ही काय डायरेक्टली असं बोलू शकत नाही. मगाशी तुम्हाला दाखवलं. ठीक आहे, चला पुढे जाऊया. तर आता हे जे दिसतंय ते हे झाड आहे, ते इथून आम्ही आता बघतोय मंदिराच्या शोधात आहोत आम्ही. जर भेटलं मंदिर आम्हाला सापडलं या किल्ल्यामध्ये, आम्ही मॅप तर डाउनलोड नाही केला, ही आम्ही मोठी चूक आहे. पण आता बघूया जाऊन पुढे आपल्याला मंदिर दिसतंय का कुठे. ठीक आहे, हे बघा इथे पण काहीतरी अवशेष आहेत.
आणि हा घुमट जे जे दरवाजाच्या वरती असतात ना घुमट.
हा, हा घुमट आहे रे,
हम्म असणार काहीतरी असणार.
तिथे होतं काहीतरी. हे ना.
हे बघा, ज्याच्या आम्ही शोधात होतो, म्हणजे ह्याला माहिती होतं गुरुला की या किल्ल्यावर मंदिर आहे, त्यांनी बघितलेलं वाटतं. तर ज्याच्या आम्ही शोधात होतो त्या पॉइंटला येऊन आम्ही आता थांबलोय. मंदिर आहे बघा, राखा श्री गणपती मंदिर आहे, गणपती मंदिर आहे रे, गणपती मंदिर आहे.
हा गुरु, ए गुरु, दोन नंदी काय तिथे?
हे बघा काळा बुरुज, सतराशे मीटर दरवाजा सगळे आहे.
काय आहे ते?
बोरूची सोंड तलाव जवळ आहे. तर बघूया आपण गणेश मंदिर आता आपण आहोत ते.
पन्नास मीटर म्हणजे.
आणि तलावावर जायचं,
जाऊया ना, आलो
चला
इकडे आहे तलाव.
ते सगळंच बघणार.
अरे इकडे आहे.
इकडे आहे ना, जाऊन
या या रे, बघा जरा इकडे आजूबाजूला बघा. तर आता बोर्डवर लिहिल्याच्या प्रमाणे आम्ही आता चाललोय या साईडला, तलावाच्या इथे आणि बुरुज.
नाही तुझ्या कधी एवढा बजेट वाढेल?
चला हे बघा, आपण जे आता आलो ते मंदिराकडे दाखवतोय आणि बुरुजाकडे दाखवतोय ते आता इथून.
हा बघ, सगळ्यात भारी केलं हा बाण. हा बघ, हा बाण बघ.
बाण बनवलाय का कोणीतरी?
हा बघ, आपण बाण आहे.
हो मस्त बनवलंय.
काम साफ करतो.
हे बघा बाण, बुरुजाकडे जायला रस्ता आहे.
चालेल.
तर आता आम्ही चाललोय, काय रे कोणता माळ आहे? बोरीचा माळ. पाचशे घ्या, पाचशे मीटरवर आहे, पाचशे मीटर. आणि नंतर आपण जाणार आहोत बुरुजाकडे. हे त्या बुरुजाचं काहीतरी नाव बोलले ते काका, काळा बुरुज. ठीक आहे चला बोरीचा माळ बघून येऊ आता. आधी तो बघा मित्रांनो Kalavantin. आणि आता मी प्रबळगड आहे, पण कुठे आलोय काहीच आम्हाला अंदाज नाही, खूप आतमध्ये आलोय.
काय माहिती नाही, आम्ही हरवलंय ना, आमच्या मॅनेजमेंटला पण काय माहिती नाही. आम्ही आलो इथं, यांना पण काय माहित नाही काय नाही.
आमची आय हरवले हो.
चला चला चला, फक्त वाट दिसते घेऊन चाललाय, वाट दिसते घेऊन चाललाय. हरवलंय या पोराने आम्हाला.
मित्रांनो किल्ल्याची तटबंदी बघा, बघा दिसते तुम्हाला. आपल्याला वाटलेलं की प्रबळगडमध्ये एवढं काय नसेल, पण आम्ही जे आतमध्ये येऊन एक्सप्लोअर केलं आहे ते बघा, खूप आम्हाला तटबंदी वगैरे पण दिसली आहे, मंदिरे दिसली आहेत, राजवाडे दिसले आहेत. इथे पुढे कोणता बुरुज बोलले ते?
त्याला विचार, मला माहिती.
काळा बुरुज, काळा बुरुज तो आता बघायला जाणार आहे आम्ही.
घेऊन आला इकडे.
तर आता आम्ही आलो इथे काय बोरीचा बोरीची माळ ना, तर तिकडून आम्ही गेलेलो पण पुढे काय नव्हतं. तर आता आम्ही चाललोय बुरुजाकडे, काळा बुरुज. चला किती जण येतात? तू येतोय? तू तू दमले ते, जाऊ दे.
दमले नाही रे, तिकडे बघायला एवढं काय नाही म्हणून.
ठीक आहे,
हा ना,
एवढं तुम्ही दीड किलोमीटर जाणार, जे आता बघितलं
नाही नाही दमले, चल दमले
एवढंच आहे, जास्ती आहे ते.
तेच बघणार आहे.
ना, दमले वाटते, जाऊ दे चल मग आपणच जाऊ.
आम्ही टाइम तुमचा की लवकर खाली भेटू.
चला.
हा या तुम्ही तिकडे जाऊन, आम्ही मंदिराजवळ थांबतो.
हम्म चला, हां
एन्जॉय एन्जॉय.
हा बेस्ट ऑफ लक.
ठीक आहे चालेल चला.
काय असलं तर व्हिडिओ फोटो
टेंट वर जावा.
हम्म
भेटून जाईल आम्हाला, ब्लॉग मध्ये दिसेलच.
ए टेंट वर
तर आता आम्ही धावत चाललोय कारण की आपल्याकडे टाइम खूप कमी आहे. तर चाललोय बुरुज बघायला, तर चला जाऊया. काय बोलतो? हो जाऊया का?
अर्धा तास लागेल.
किती अर्धा तास?
अर्धा पाऊण तास लागेल.
एवढा लांब आहे बुरुज?
हा.
आई शपथ,
लास्ट टोकावर आहे,
किती?
एंड आहे, एंड आहे डायरेक्ट.
लास्ट टोकावर. ते तिकडनं बघितलं नाही आपण कुठे?
हम्म
पण इथे
डेंजर आहे, नको मग चल.
इथे आहे.
परतीचा प्रवास आम्ही चालू केलाय.
त्यांना त्यांना भेटूया. अरे तुम्ही अजून इथे? अरे बुरुज बघून आलो.
चला जाऊया घरी आता डायरेक्ट. आधी आपल्याला जायचंय टेंटच्या इथे, टेंटवरून मग खाली. दुपारचे साडेबारा नाही बारा वाजले ना रे. अं, तर आम्ही आता जस्ट उतरलोय किल्ला. अं, आमचा प्लॅन होता Kalavantin करायचा, पण आम्ही सगळेच Kalavantin आधी जाऊन आलेलो. म्हणजे कैवल्य आणि तो गुरु म्हणून एक होता, तो नव्हता गेला वाटतं, रोहा सॉरी रोहन. तर आता आम्ही अनप्लॅन केला अं, प्रबळगड, पण आम्हाला तेव्हाच समजलं की प्रबळग प्रबळगडवर एवढं काय काय बघण्यासारखं आहे, वास्तू आहेत. तर मी तुम्हाला रेकमेंड करीन, तुम्ही Kalavantin जर केला असेल तर परत कलावंतीनला जाऊ नका, प्रबळगडला एकदा जाऊन या आणि आतमध्ये काय काय वास्तू आहेत ते एकदा नक्कीच बघून या. आणि खूप मोठं आहे, पाच तास तरी लागलेत आम्हाला. तर चल चला जाऊया आता. हे बघ आपले टेंट लागलेले आहे तिथे. आता आम्ही इथे पॅकअप करतो आणि परतीचा प्रवास पुन्हा चालू करतो. ठीक आहे. तर आम्ही आता उतरायला घेतलेलं तेवढ्यातच आम्हाला हे दिसलंय, जे आम्हाला रात्री दिसलं नव्हतं काळोखात. मारुतीचं म्हणजे थोडी मूर्ती आहे आणि इथे गणपती बाप्पाची आहे पुढे. तर चला आम्ही दर्शन घेतो आणि निघतो आमच्या परतीच्या प्रवासाला. चला डोंबिवली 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 रिटर्न. आम्ही आता आलोय डोंबिवलीत. ए चाले
फोन कर पोचल्यावर.
चल बाय बाय, पोचला फोन कर. चले.
फोन करा पोचल्यावर. नीट जा, आरामात जा, हळू जा.
तर मित्रांनो आता जस्ट ना फ्रेश वगैरे झालो आहे, मस्त आंघोळ वगैरे केली आणि वेगळंच वाटलं. प्रबळगड खूप छान आहे किल्ला, बघण्यासारखं आहे आणि खूप त्याच्यावर आपल्याला माहिती मी आता जेवढी मला गुगलवरून भेटली तेवढी मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितली आहे. तर अजून तुम्हाला काय माहिती असेल आणि जर अजून काय काय गोष्टी तुम्हाला माहिती असतील प्रबळगडबद्दल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की तुमच्या म्हणजे जी माहिती असेल ती व्यक्त करू शकता. आणि कलावंतीनला तर सगळेच जाऊन आले असतील, एकदा फक्त प्रबळगडला जाऊन बघा, खूप मस्त वाटेल. तर आम्ही Kalavantin पण करूच, म्हणजे क-, आम्ही तर केलं आहे एक्सप्लोर दोन वेळा, पण तुम्हाला आपल्या चॅनलवर तो बघायला भेट वाटत असेल तर एक कमेंट करा की हो कलावंतीनला पण जाऊन व्हिडिओ बनव. ठीक आहे, तर आम्ही नेक्स्ट प्लॅन करू कलावंतीनचा. तर जास्त कोण गेलं नसेल प्रबळला, प्रबळ किल्ल्यावर. मस्त किल्ला आहे, खूप मोठा किल्ला आहे, कलावंतीनपेक्षा खूप मोठा आहे. अं, पूर्ण एक दिवसात होणार नाही असं वाटतंय मला तो.
तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक आणि आपले सबस्क्रायबर वाढवायला मदत करा. सबस्क्रायबर वाढत नाहीत, आवडत नाहीत का व्हिडिओ, तर पटापट सबस्क्राईब करा चॅनलला, कारण की व्ह्यूज तर जात आहेत पण सबस्क्रायबर वाढत नाहीत. तर आपले सबस्क्रायबर्स वाढवायला मदत करा, ठीक आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून जा, व्हिडिओला शेअर करा की जेणेकरून जास्त लोकं प्रबळगडला पण भेट देतील, ठीक आहे. तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, जय शिवराय.